सूर्यनारायणाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या गॅरेजजवळ. आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवरती कोणाची मूर्ती नसल्यामुळे माझ्या मित्रानं माका बाप्पाची मूर्ती गिफ्ट केल्यान. बाप्पाची मूर्ती लावल्यान गाडी प्रसन्न वाटाक लागली. केसांची झालेली अवस्था बघून मी इलय तेजस हेअर कटिंग सलूनमध्ये मस्त की केस कटिंग करूसाठी. धैकाल्यासाठी सगळे पोरगे गावाक गेले, त्यामुळे आज गावठाणावरती सगळे पोरगे खेळाक गेले. सगळ्यांका एकत्र खेळताना बघून आमका जुने दिवस आठवले. रात्री 10 वाजता आम्ही इलाव मंदिरामध्ये. मंदिराच्या परिसरामध्ये मिकी माऊस, जम्पिंग जपांग, आईस्क्रीमचे गाडे पण लागले. त्यानंतर इलय मंदिराच्या परिसरात, बघले तर खूप गर्दी आ. त्यानंतर आमका भेटलो अक्षय भाऊ, जो असता पुण्यामध्ये. त्यानंतर इलय मंदिरात. मंदिरात घेतले आदिनाथ महाराजांचे दर्शन. बाहेरून लाइटिंग पण खूप सुंदर केलेली होती. मंदिर खूप उठान दिसत होता. धैकाल्या निमित्त आमका सगळ्या मित्रांची भेटाक मिळता. त्यानंतर आमका भेटले गावातील आमचे काही मित्र. तर मंडळी, हे असत माझे वर्गमित्र पहिलेपासून 10वीपर्यंत असणारे तेजस, दीपेश आणि गुणाजी. ह्यो असा माझा मित्र मेकॅनिकल आकाश घाडीगावकर. धैकाल्यासाठी खास इल्लो तो प्रदीप भाऊ, तेका भेटान म्हणून खूप मस्त वाटला. शिरवंडे गावाची धैकाल्याची मजा घेऊसाठी इल्ले ते कुडाळवरून माझ्या मामाचे मुलगे विराज, वर्धन आणि निखिल. आमका वेळोवेळी मदत करणारे अवधूत पाटील व त्याचे मित्रमंडळी सुद्धा आपल्या जत्रेसाठी इलेली होती. यूट्यूब क्षेत्रामध्ये उगवता तारा अक्षय दादा सुद्धा आपल्या जत्रेमध्ये सहभागी झालो होतो. IPSची ट्रेनिंग घेत असणारे अभिनेता साहिल घाडीकर सुद्धा या जत्रेसाठी उपस्थित होते. त्यानंतर भजी आणि चायचा नाश्ता करूसाठी इलाव आम्ही एका हॉटेलमध्ये. 1.5 लाखाचा फोन घेतल्यामुळे मयूरने दिल्यान आमका आज पार्टी.
आमचे परममित्र, आमचे परममित्र मालवणातलो गावकार, मालवणातलो गावकार, यूट्यूब चॅनलचे मालक तन्मय गावकर, यूट्यूब चॅनलचे मालक आमचे मित्र तन्मय गावकर यांनी माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी हे लाख 100 रुपयाचं पारितोषिक दिले. त्यांचे तुमच्याकडून या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार.
नाटक संपल्यावरती गाडग्या पडून धैकाल्याचो शेवट करण्यात इलो. तोपर्यंत बाय बाय, काळजी कनी सण राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.